तरुणाच्या डोक्यावर सापाचा हल्ला, टोपीमुळे वाचला जीव, सोशल मिडियावर व्हिडिओ व्हायरल. साप हा पृथ्वीवरील सर्वात धोकादायक प्राण्यांपैकी एक आहे. विषारी साप चावल्याने मानव असो वा प्राणी असो, वेळेवर उपचार न मिळाल्यास मृत्यू होतो. पण साप उगाचच कुणाला येऊन चावत नाही. सापाला त्रास दिला तरच तो हल्ला करतो. कधीकधी एखादा नशीबवान व्यक्ती सापाच्या हल्ल्यातूनही वाचतो. असाच काहीसा प्रकार एका तरुणासोबत घडला आहे. त्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून तो पाहून तुमचाही विश्वास बसणार नाही. व्हायरल व्हिडिओमध्ये एक झोपडीसारख्या दिसणाऱ्या रेस्टॉरंटमध्ये व्यक्ती आरामात फोनवर बोलत आहे आणि निसर्गाचा आनंद घेत आहे. पण कदाचित त्या व्यक्तीला माहीत नसेल की निसर्गाची दुसरी बाजू खूप धोकादायक आहे. ही व्यक्ती फोनवर बोलत असताना साप त्याच्यावर मागून हल्ला करतो. यातील सर्वात भयावह बाब म्हणजे साप व्यक्तीच्या डोक्यावर हल्ला करतो, मात्र टोपीमुळे त्या माणसाचा जीव वाचला. होय, त्या व्यक्तीने डोक्यावर टोपी घातली होती. साप त्याच्यावर हल्ला करतो तेव्हा सापाचे दात टोपीत अडकतात. साप दात बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या व्यक्तीच्या डोक्यावरून टोपी निघते आणि त्यानंतर त्याला साप दिसतो. त्या व्यक्तीने विचारही केला नसेल की एक साधी टोपी त्याचा जीव वाचवू शकते. हा व्हिडिओ इंटरनेटवर प्रचंड व्हायरल झाला असून लोकांमध्ये तो चर्चेचा विषय बनला आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.